राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर लौकिक प्राप्त केलेल्या करवीर नगरीतील महेश पोतदार या रंगावलीकारानं तब्बल एकशे पाच तास सातत्यानं राबून ऑलिम्पिक विजेत्यांची भव्य रांगोळी रेखाटली. गणेशोत्सव काळात दहा दिवस दैवज्ञ बोर्डिंग इथं हे प्रदर्शन सुरू होतं. या दरम्यान पन्नास हजार लोकांनी या रांगोळी प्रदर्शनाला पाहून कलात्मकतेची अनुभूती घेतली.
Kolhapur आतील कलाकार महेश पोतदार यांची रंगावलीकार अशी ओळख आहे. गेल्या तीस ते पस्तीस वर्षात त्यांनी गल्ली ते दिल्ली आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध उपक्रमात भव्य रांगोळी रेखाटल्या आहेत. गणेशोत्सव काळात विविध प्रकारच्या भव्य रांगोळी रेखाटून त्याचं प्रदर्शन केलं जातं. एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून त्यांनी हा उपक्रम सुरू ठेवलाय. यंदा गणेश उत्सवापूर्वीच त्यांनी पाच दिवस प्रचंड परिश्रम घेऊन ऑलिम्पिकवीर नीरज चोप्रा, सरबजोत सिंग, अमन सहरावत, मनु भाकर, स्वप्नील कुसाळे, हरमनप्रीत सिंह, खाशाबा जाधव आणि शीतल देवी अशा पदक विजेत्यांची सोळा बाय बावीस फूट आकाराची भव्य रांगोळी रेखाटली. दैवज्ञ शिक्षण समाज बोर्डिंगच्या हॉलमध्ये दैवज्ञ युवा मंचच्या पुढाकारातून राबवलेल्या या उपक्रमाला गणेश उत्सवात चांगला प्रतिसाद मिळाला. दररोज पाच हजारापेक्षाही अधिक लोकांनी रांगोळीचं हे प्रदर्शन पाहत महेश पोतदार यांचं कौतुक केलंय.